आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक. अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे संस्कार. म्हणून शिक्षणाच्या आधी संस्कारांना पालकांनी महत्त्व द्यावं, कारण शिक्षण हे फक्त बुद्धिमत्तेचा विकास करते, परंतु संस्कार हे माणसाचं पूर्ण व्यक्तिमत्व विकसित करत असतं. म्हणून शिक्षणासाठी जसं पालक खर्च करत आहेत, त्यापेक्षा जास्त खर्च आणि जास्त काळजी संस्कारासाठी पालकांनी घ्यावी. त्याचसाठी परमपूज्य बाबाजींनी आपल्याला या बालसंस्कार केंद्राचा विषय दिलेला आहे. त्यांना लहानपणीच जर संस्कार दिले तरच आपल्याला पुढं उज्ज्वल भवितव्य प्राप्त होईल. म्हणजेच ओली काठी ओली असतानाच वागते, म्हणून लहानपणीच मुलांना संस्कार देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून असे झालं तरच भारताचं भवितव्य उज्ज्वल राहणार आहे. म्हणूनच परमपूज्य बाबाजींनी प्रत्येक गावात बालसंस्कार केंद्र सुरू करण्याचा संकल्प केला आहे व त्यानुसार जय श्रीराम गुरुकुलम या नावाने दर रविवारी 1 तासाचे संस्कार शिबिर प्रत्येक गावात होत आहे. या अत्यंत महान कार्यात जे इंटरेस्टेड आहेत, जे आपल्या गावामध्ये बालगोपालांना दर रविवारी 1 तासासाठी एकत्रित करू शकतात, त्यांनी प्रशिक्षणासाठी खाली दिलेल्या या नंबरवर श्री पगार गुरुजी यांना संपर्क करावे व त्यांच्याकडून प्रशिक्षण घ्यावे, ही नम्र विनंती. जय बाबाजी.